मेळाव्याला तमाम Maharashtra मधलं ओबीसीचं वातावरण आणि या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या लोकांना एक आव्हान करावं, अपील करावं. Maharashtra मधला ओबीसी बांधव रस्त्यावर उतरतोय, आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढतोय आणि नांदेड जिल्हा त्यामध्ये कुठेही कमी मागं नाही. हिमायतनगरमध्ये एका तरुणानं इथं एका व्यक्ती आमच्या ओबीसी बांधवानं इथं उपोषण केलेलं होतं. माझं सांगणं एवढंच आहे की ओबीसी बांधव हा जागा होतोय आणि आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढतोय. या लढाईमध्ये नांदेड जिल्हा सुद्धा कुठेही कमी नाही आणि त्यांच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आलो.